नमस्कार सगळ्यांना, माझ्या या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मी साध्या ब्लाऊजच्या आणि डिझायनर ब्लाऊजची किंमत कशा पद्धतीने ठरवत असते आणि ब्लाऊजच्या saiz नुसार आणि उंचीनुसार मी ब्लाऊजची किंमत ठरवत असते. तरी ते मी अठ्ठेचाळीस साईज साईजचे ब्लाऊज आहेत, चारी पण एकाच कस्टमरचे आहेत आणि अठ्ठेचाळीस साईजचे आहेत. तर ह्या चारी ब्लाऊजला मला दीड दीड मीटर अस्तर लागित लागलेला आहे. पूर्ण उंची सोळा होती आणि बाहीसुद्धा साडेदहाची होती, त्यामुळे मला मला दीड मी दो दीड मीटर अस्तर लागलेला आहे. तर मी साध्या प्रिन्सेस कटचे मी अडीचशे रुपये घेत असते, पण या ब्लाऊजचे मी घेतलेले आहेत चारशे रुपये. तर त्याला बोटनेक गळा होता आणि लेससुद्धा होता त्यासाठी. आणि स्लीव जर उंची स्लीवची उंची जर दहाच्या पुढे असतील तर मी साठ रुपये एक्स्ट्रा वाढून घेत असते स्लीवचे. तर अशा पद्धतीने मी या ब्लाऊजचे मी घेतलेले आहेत चारशे रुपये. आणि अठ्ठावीस साईज, बत्तीस साईज, चौतीस साईज, छत्तीस साईज, चाळीस साईज, चौवेचाळीस साईज आणि अठ्ठेचाळीस साईज. तर हा आहे अठ्ठेचाळीस साईजचा. तर मी चाळीसच्या खाली जे साईज असतात त्याचे मी दोनशे रुपये घेत असते, पण हा खूपच मोठा ब्लाऊज होता, हेवी साईजचा होता. आणि ह्या ब्लाऊजचे घेतलेले आहेत मी तीनशे रुपये. तर हा सिंपल होता, पानगळा होता याचा. आणि यालासुद्धा दीड मीटर अस्तर लागितले लागलेला आहे आणि याची स्लीवसुद्धा साडेदहाची होती. आणि हा होता डिझायनर ब्लाऊज. तर डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला खूप वेळ जात असतो, त्या वेळेनुसार मी ब्लाऊजची किंमत ठरवत असते. तर हा ब्लाऊज बनवण्यासाठी मुला मला पूर्ण अख्खा दिवस लागलेला आहे. तर मी ह्या आणि स्लीवसुद्धा डिझायनर आहेत. तर या डिझाईनचे घेतलेले आहेत मी साडेचारशे रुपये. तर हा हा डिझायनर स्लीव आहे. आणि हा ब्लाऊज सिंपल आहे, गोल गळा आहे आणि स्लीवला पफ आहेत. तर या ब्लाऊजचे घेतलेले आहेत मी अडीचशे रुपये. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी ब्लाऊजचे रेट जास्त घेतलेले आहेत की कमी घेतलेले आहेत. तर ज्यांच्या एरियामध्ये कमी असतात आणि काही एरियामध्ये कमी असतं आणि काही एरियामध्ये जास्त असतं. तर आमच्याकडं मीडियम आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला.